नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. एका चोवीस वर्षीय अभिनेत्रीचे समुद्रकिनारी योगा करताना तिचे प्राण गमावले आहे. समुद्रकिनारी योगा करणं अभिनेत्रीच्या जीवावर बेतलं आहे. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अभिनेत्री समुद्रकिनारी असलेल्या दगडावर बसून योगा करत बसली होती, पण तेवढ्यात मोठी लाट येते आणि अभिनेत्री त्या लाटेबरोबर समुद्रात वाहून जाते. तर या अभिनेत्रीचे वय चोवीस वर्षे असून ही रशियन अभिनेत्री आहे. कमिला असं या अभिनेत्रीचं नाव आहे. तर कमिला थायलंड ट्रिपला गेली होती. त्यावेळी समुद्रकिनारी ती योगा करण्यासाठी ध्यान लावून बसली होती. तेवढ्यात काळाने घाला घातला. तर सुरक्षा यंत्रणाकडून सु कमिलाचे प्राण वाचवण्यासाठी तातडीने प्रयत्न केला, परंतु अपयश आले. काही तासानंतर तिचा मृतदेह आढळला. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली देऊया.